नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, अरोवाना इंटिग्रेटेड फार्म आपल्यासाठी घेऊन आले आहे शंभर अंड्यांचे थर्माकोल बॉडीमधील इन्क्युबेटर म्हणजेच अंडी उबवणी मशीन. हे इन्क्युबेटर शास्त्रोक्त पद्धतीने बनवलेले असून ते विविध आकर्षक रंगांमध्ये उपलब्ध आहे. या इन्क्युबेटरच्या सहाय्याने आपण कोंबडी नसतानाही एकवीस दिवसातच अंड्यामधून पिल्ले काढू शकता. या इन्क्युबेटरमध्ये आपण कोंबडीची अंडी, बदक, गूज, बटेर तसेच टर्की अशा विविध पक्ष्यांची अंडी ठेवू शकता. या इन्क्युबेटरमध्ये इम्पोर्टेड टेम्परेचर कंट्रोलर व फॅनचा उपयोग केलेला आहे. तसेच टेम्परेचर मेंटेन ठेवण्यासाठी दोन बल्ब लावण्यात आले आहेत व एक एक्स्ट्रा बल्ब व मशीनमध्ये योग्य आर्द्रता टिकवण्यासाठी एक पाण्याचा छोटा कंटेनर इन्क्युबेटर सोबत दिलेला आहे. इन्क्युबेटरचा उपयोग कसा करावा यासाठी सोबत एक माहिती पुस्तिकाही देण्यात आली आहे. या इन्क्युबेटरची किंमत आहे फक्त दोन हजार चारशे नव्याण्णव रुपये. जर आपल्याला हे इन्क्युबेटर मागवायचे असेल तर चौऱ्याहत्तर दहा शून्य तेहतीस पाच तेहतीस या क्रमांकावर संपर्क करावा. धन्यवाद.